भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील युद्ध शस्त्रसंधी झाल्यानंतर थांबलेलं आहे. या शस्त्रसंधीनंतर आम्ही मध्यस्थी केल्यामुळे ही शस्त्रसंधी झाली असं अमेरिका म्हणतोय, पाकिस्तान तिकडं युद्धामध्ये त्यांचा विजय झाला असं सांगतोय. तर इकडे भारतीय लष्करानं काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन पुराव्यासहित पाकिस्तानला कशी धुळचारली हे दाखवलेलं आहे. शस्त्रसंधी झाल्यामुळं भारतीय जनतेमध्ये संमिश्र भावना आहे. पाकव्याप्त काश्मीर जिंकण्याची योग्य संधी दवडली गेली अशी एक भावना आहे आणि या सर्वांसोबत अशी सुद्धा एक चर्चा सुरू आहे की वरवर हे भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील युद्ध जरी दिसत असलं तरी सुद्धा हे खरं युद्ध होतं पाश्चिमात्य देश अमेरिका आणि चीन यांच्यामधलं, त्यांच्यातल्या टेक्नॉलॉजीमधलं, म्हणजे हे प्रॉक्सी वॉर होतं असं सांगितलं जातंय. म्हणजे बघा, भारताकडं असलेली मॅक्सिमम शस्त्र ही पाश्चिमात्य देशांकडून घेतलेली आहेत, तर पाकिस्तानकडं असलेली शस्त्र ही चीनची आहेत. या युद्धामध्ये चीननं त्याची शस्त्र, त्याची टेक्नॉलॉजी पूर्णपणे भारताविरोधात टेस्ट करून घेतली अशी एक थ्योरी मांडली जाते. आणि येणाऱ्या काळामध्ये या युद्धामुळं चीनने जी टेस्ट केलेली आहे त्याच्या ते वापर शस्त्र आणि टेक्नॉलॉजी दोघांनाही अपग्रेड करण्यासाठी आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये उत्तम परफॉर्म करण्यासाठी करू शकतात असं सांगितलं जाते. आता ही अशी थ्योरी का मांडली जाते, त्यामागची कारणं काय, यासोबतच शस्त्र टेस्ट करण्यासाठी भारत आणि पाकिस्तान यांसारख्या देशामधील संघर्षाचा फायदा घेतला जातोय का, या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील युद्ध शस्त्रसंधी झाल्यानंतर थांबलं. आता शस्त्रसंधी झाल्यानंतर मी आत्ता जसं म्हटलं की हे प्रॉक्सी वॉर होतं अशी एक थ्योरी मांडली जाते. प्रॉक्सी वॉर म्हणजे काय, तर प्रॉक्सी वॉरमध्ये जे ॲक्च्युअल देश आहेत हे स्वतः भाग घेत नाहीत, ते दुसऱ्या कोणते तरी देश जे आहेत त्यांना शस्त्रास्त्र पुरवतात, त्यांना पैसा पुरवतात, यासोबतच ट्रेनिंगसुद्धा दिलं जातं, पण त्यांचे स्वतःचं सैन्य, त्यांची स्वतःची भूमी याच्यावरती ते युद्ध होत नाही, तर दुसरीकडे कुठेतरी हे युद्ध होतं. जसं की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झालं. भारताकडे असलेली शस्त्र ही अमेरिका आणि इतर पाश्चिमात्य देशामधली होती, तर पाकिस्तानकडे असलेली शस्त्र ही चीनची होती. मग हे प्रॉक्सी वॉर होतं चीन वर्सेस पाश्चिमात्य देश आणि अमेरिका यांच्यामधलं. शस्त्रसंधी झाल्यानंतर सोशल मीडियामध्ये काही व्हिडिओ व्हायरल झालेले होते. या व्हिडिओमध्ये केलेल्या दाव्यानुसार भारताकडे असलेल्या राफेल या लढाऊ विमानाची जी मूळ कंपनी आहे त्यांचे शेअर्स युद्धातील कामगिरीमुळे घसरले होते, तर चायनीज कंपनीचे शेअर्स याच युद्धातील कामगिरीमुळे चांगलेच वधारलेले होते. आणि इथूनच चीननं त्याची वॉर टेक्नॉलॉजी भारत आणि पाकिस्तान युद्धामध्ये टेस्ट करून घेतली अशी थ्योरी मांडायला सुरुवात झाली. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलं यावेळेसचं युद्ध खरं तर पाश्चिमात्य आणि चायनीज डिफेन्स इक्विपमेंट यांच्यामधलं प्रॉक्सी वॉर होतं असं बोललं जाते. आता हे विधान पूर्णतः सत्य नाही, पण याच्यामध्ये थोडंफार का होईना सत्य आहेच. आता एक गोष्ट अशी लक्षात घ्या की भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला संघर्ष हा काही नवीन संघर्ष नाही, अगदी दोन्ही देश जेव्हापासून स्वतंत्र झाले, एकमेकांपासून वेगळे झाले तेव्हापासूनचा हा संघर्ष आहे. दोन्ही देशांमध्ये आजपर्यंत चार वेळा युद्ध झालेलं आहे. छोट्या मोठ्या चकमकी तर रोजच्याच आहेत आणि याच भरीस भर म्हणून भारताच्या एका बाजूला चीन सुद्धा आहे. पाकिस्तान आणि चीन हा शेजार भारतासाठी डोकेदुखी वाढवणारा आहे आणि म्हणून कोणत्याही प्रसंगासाठी तयार राहण्यासाठी भारत जगभरामधून मिलिटरी हार्डवेअर इम्पोर्ट करतो. जगातील प्रमुख आयातदार देशांपैकी भारत एक आहे. उदाहरण जर का द्यायचं झालं तर राफेल जेट्स आपण फ्रान्सकडून घेतलेले आहेत. चिनूक हेलिकॉप्टर्स जे आहेत ते आपण अमेरिकेकडून घेतलेले आहेत. अपाची हेलिकॉप्टर्स आपण अमेरिकेकडून घेतलेले आहेत. रडार आणि ड्रोन सिस्टीम जी आहे ती आपण इस्रायलकडून घेतलेली आहे. रशियाकडून एस फोर हंड्रेड ही डिफेन्स सिस्टीम सुद्धा आपण घेतलेली आहे. याच्या अगोदर जवळपास ऐंशी टक्के मिलिटरी इक्विपमेंट जे आहेत ते आपण एकट्या रशियाकडूनच घेत होतो, पण गेल्या दशकभरामध्ये आपण रशियावरचं अवलंबित्व कमी करत अमेरिका, फ्रान्स, इस्रायल यांसारख्या देशांकडून मिलिटरी हार्डवेअर घ्यायला सुरुवात केलेली आहे. पाकिस्तानची परिस्थिती सुद्धा काही वेगळी नाहीये बघा. फक्त पाकिस्तान हा त्याच्या मिलिटरी टेक्नॉलॉजी आणि हार्डवेअरसाठी चीनवरती मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. J F seventeen fighter jets, air defence system, missiles, radar system हे सर्व काही त्यांना चीनकडून मिळतं. याच्यामुळं भारत आणि पाकिस्तान या दोघांमध्ये जरी युद्ध झालेलं असलं तरी सुद्धा अप्रत्यक्षरित्या हे युद्ध पाश्चिमात्य टेक्नॉलॉजी वर्सेस चायनीज टेक्नॉलॉजी असं आहे. आता नुसतं मिलिटरी हार्डवेअर बनवून किंवा आयात करून काही फायदा नाहीये, त्याचं ग्राउंडवरती किंवा रिअल वॉर टेस्टिंग सुद्धा होणं गरजेचं आहे आणि तरच बनवलेली टेक्नॉलॉजी किंवा बनवलेले जे हार्डवेअर आहे कितपत परिणामकारक आहे, ते फायदेशीर आहे किंवा नाही हे लक्षात येऊ शकतं. इतिहासामध्ये जर का आपण डोकावून पाहिलं तर आपल्याला हे लक्षात येईल की दोन देशांमधला संघर्ष किंवा एखाद्या देशामधली अंतर्गत यादवी हे या शस्त्रास्त्रांसाठी टेस्टिंग लॅब म्हणून वापरलं जातं. सिरियामध्ये झालेलं युद्ध हे रशियन आणि अमेरिकन शस्त्रास्त्रांसाठी एक टेस्टिंग लॅब होती. युक्रेन आणि रशियामधलं युद्ध हे रशियन टेक्नॉलॉजी आणि नाटोची शस्त्र यांच्यासाठीची टेस्टिंग लॅब होती आणि आत्ताचं भारत पाकिस्तान युद्ध ही सुद्धा एका पद्धतीची टेस्टिंग लॅब होती अशी थ्योरी आहे. शस्त्रास्त्रांचं उत्पादन करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठी हा असा कोणताही संघर्ष एका पद्धतीची गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असतं त्यांचं हार्डवेअर आणि टेक्नॉलॉजी यांना टेस्ट करण्यासाठी. या टेस्टिंगमधून त्यांना परफॉर्मन्स डेटा मिळतो, कच्चे दुवे लक्षात येतात, ॲक्च्युअल युद्धामध्ये कसा परफॉर्मन्स केला जातोय हे लक्षात येतं. तसंच युद्धामध्ये प्रभावी कामगिरी जर का झाली तर त्याचं मार्केट आणि मार्केटिंग व्हॅल्यू हे सुद्धा लक्षात येतं. म्हणून तर मगाशी म्हटलं तसं फ्रान्सच्या कंपनीचे शेअर्स घसरलेले होते तर चायनीज कंपनीचे शेअर्स हे वधारलेले होते. याच विषयाचा अजून एक अँगल असा आहे की भारत अमेरिकेच्या, ऑस्ट्रेलियाच्या, जपानच्या दिवसेंदिवस जवळ चाललेला आहे. त्याच्यामुळे या देशांकडून भारताला संरक्षण सामग्री संदर्भात आवश्यक ती सर्व मदत पैसे दिल्यानंतर मिळते. चीनसाठी पाकिस्तान हा ऑल वेदर फ्रेंड आहे. त्याच्यामुळे भारत आणि पाकिस्तान या दोघांमधला संघर्ष हा चीन विरोधात बाकीचे पाश्चिमात्य देश असा दिसतो. हा संघर्ष टेक्नॉलॉजी लेवलवरती सुद्धा आहे आणि पॉलिटिकल लेवलवरती सुद्धा. गल्फ वॉरमध्ये एक इंटरेस्टिंग घटना घडली होती, ती तुम्हाला सांगतो. या गल्फ वॉरमध्ये लॉकहीड मार्टिन सारखी जी कंपनी आहे, या कंपनीला प्रत्यक्ष युद्धभूमीवरचं फुटेज मिळालं, प्रत्यक्ष युद्धभूमीवरचा त्यांना डेटा मिळाला, ज्याचा फायदा त्यांना त्यांची सिस्टीम अजून इम्प्रूव्ह करण्यासाठी झाला आणि अर्थातच याच्यामुळे त्यांना बिझनेस मोठ्या प्रमाणामध्ये मिळालेला होता. हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून चीनने सुद्धा पाकिस्तानला मिलिटरी हार्डवेअर दिलेला आहे, ज्याचा वापर ते भारताविरोधात करतायत, टेस्ट करतायत, डेटा मिळवून इम्प्रूव्ह सुद्धा करतायत. एक छोटासा तुम्हाला डेटा सांगतो. जगभरामध्ये मिलिटरी हार्डवेअरचा जो बिझनेस आहे हा तब्बल शंभर बिलियन डॉलरचा आहे आणि विशेष म्हणजे ही इंडस्ट्री सर्वात प्रॉफिटेबल इंडस्ट्री आहे. याच्यामध्ये प्रमुख विक्रेते जे देश आहेत त्याच्यामध्ये अमेरिका, फ्रान्स, चीन, जर्मनी या देशांचा समावेश होतो. तर जे प्रमुख खरेदीदार देश आहेत त्याच्यामध्ये भारत, सौदी अरेबिया, पाकिस्तान, इजिप्त यांसारख्या देशांचा समावेश होतो. याच्यामुळेच असं म्हटलं जातंय की war is no longer just about territory, they are about influence, technology and money. हे फार महत्त्वाचं असं स्टेटमेंट आहे. ज्या वेळेस भारताने पाकिस्तान याच्यावरती operation sindoor अंतर्गत हल्ला केला होता किंवा ज्या ज्या वेळेस या दोन्ही देशांमध्ये संघर्ष होतो त्यावेळेस हे देश सार्वभौमत्व, स्वातंत्र्य, नागरिकांचे अधिकार आणि राष्ट्रवाद याचं रक्षण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात संरक्षणावरती खर्च करतात, खर्च वाढवतात आणि हीच परिस्थिती या कंपन्यांसाठी सोन्याची खाण असते, कारण दोन्हीकडून सुद्धा यांचाच फायदा असतो. भीती आणि असुरक्षितता हे या कंपन्यांसाठीचं फार महत्त्वाचं भांडवल असतं. ज्या पद्धतीनं एखादं सॉफ्टवेअर बनवल्यानंतर त्याचं टेस्टिंग करणं गरजेचं असतं, अगदी त्याच पद्धतीने मिलिटरी हार्डवेअरला सुद्धा टेस्टिंगची गरज असते. झालेल्या चुकांमधून शिकता येतं, डेटा गोळा करता येतो आणि हार्डवेअर अधिकाधिक सक्षम करता येतं. आता एका गोष्टीवरती तुम्ही लक्ष द्या की युरोपियन देश असतील किंवा नॉर्डिक कंट्री ज्या आहेत त्या असतील, हे देश शस्त्रास्त्र खरेदी करत नाहीत, हे शांतताप्रिय देश आहेत. त्याच्यामुळे या क्षेत्रातील कंपन्यांचा अशांत भागावरती जास्त डोळा असतो, कारण की इनफॅक्ट अशांत भाग जो आहे अशांतच राहायला हवा म्हणून यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पैसा सुद्धा खर्च केला जातो. हा पैसा खर्च होतो राजकारणावरती, चुकीच्या माहितीच्या प्रसारासाठी, यासोबतच राजकीय लोकांवरती सुद्धा. भारत आणि पाकिस्तान या दोघांमधील युद्धामध्ये भारत आणि पाकिस्तान सोडून बाकी सर्व देशांनी त्यांच्या टेस्ट अगदी यशस्वीपणे केल्या असतील असं मानलं जाते. आता या सगळ्यांमध्ये जे डेव्हलपिंग देश आहेत त्यांच्यावरती कॉन्सन्ट्रेट केलं जातं, कारण अशा देशांची डिप्लोमसी ही अगदी वीक असते. यासोबतच या देशांमध्ये रिजनल कॉन्फ्लिक्ट हा मोठ्या प्रमाणात असतो, रिजनल कॉन्फ्लिक्टचा इन्फ्लुएन्स मोठ्या प्रमाणात असतो. यासोबतच हे असे देश शस्त्रास्त्रांसाठी इतर डेव्हलप कंट्रीवरती अवलंबून असतात. यासोबतच स्वतःचं असं काही डेव्हलप करण्याच्या ऐवजी आयात करण्यावरती यांचा भर असतो. यासोबतच या देशांमध्ये ऑलरेडी इतर समस्या सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये असतात. मग या समस्यांना कुठंतरी झाकून ठेवण्यासाठी राष्ट्रवादाचं उत्तर वापरलं जातं. आता या सर्व युद्ध करणाऱ्या देशांमध्ये जर का बघायला गेलं तर फायदा सगळ्यात जास्त कोणाचा होत असेल तर तो या कंपन्यांचा होतो. या कंपन्यांमध्ये लॉकहीड मार्टिन आहे, बोईंग आहे, दॅसॉल्ट आहे, बी ए ई सिस्टीम आहे, यासोबतच चीनमधली नोरिन्को ही कंपनी आहे आणि रशियामधली रोसोबोरॉन एक्सपोर्ट यांसारखी कंपनी आहेत. ज्या देशामधल्या या कंपन्या आहेत तिथल्या सरकारचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो बघा. म्हणजे बघा त्यांची निर्यात मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, नोकऱ्यांची निर्मिती होते. यासोबतच ज्या देशांनी त्यांच्याकडून हार्डवेअर विकत घेतलेला आहे त्यांच्यावरती स्ट्रॅटेजिक होल्ड आणि इन्फ्लुएन्स सुद्धा ठेवता येतो. या एकूण धोरणासंदर्भात एक खूप छान वाक्य वापरलं जातं. म्हणजे काय, ते काय करतात, एकाला बंदूक देतात आणि दुसऱ्याला त्याच्यासाठीची ढाल देतात आणि एकच व्यक्ती बंदूकही देतो आणि ढाल सुद्धा देतो आणि वाट बघत बसतो की या दोघांमध्ये कधी एकदा भांडण सुरू होईल. याची फायदा कुणाचा आहे, बंदूक देणाऱ्याचा आणि ढाल देणाऱ्याचा, बाकी दोघं तर तोट्यातच आहेत. मग भारत आणि पाकिस्तान यांच्या संघर्षातून कोणती टेक्नॉलॉजी जिंकलं असं म्हणता येईल, म्हणजे पाश्चिमात्य टेक्नॉलॉजी जिंकली की चायनीज टेक्नॉलॉजी जिंकली? तर याचं स्पष्ट उत्तर असं देता येणार नाही, पण एक मात्र निश्चित की चीन हा वेगानं प्रगती करतोय आणि काही क्षेत्रांमध्ये तो ऑलरेडी खूप पुढे निघून गेलेला आहे. फायटर जेट्समध्ये तो अमेरिकेच्या थोडंसं मागं आहे असं म्हणतात. ड्रोन्सचा जर का विचार केला तर चीन इतर देशांपेक्षा एक पाऊल पुढं आहे. ड्रोन्सचं ते मास प्रोडक्शन करतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं एक्सपोर्ट सुद्धा करतायत. हायपरसॉनिक मिसाईल्सचा जर का आपण विचार केला तर चीन डिप्लॉयमेंट आणि टेस्टिंग या दोन्ही बाबतीमध्ये अमेरिकेच्या खूप पुढं आहे आणि भारत या ठिकाणी रेसमध्ये सुद्धा नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि एकूणच मिलिटरी जी आहे याचा विचार जर का करता चीन हा खूप पुढे निघून गेलेला आहे. नौदलाचा जर का विचार केला आणि आकडे जर का बघितले तर चीनकडे आजच्या दिवशी सगळ्यात मोठं नौदल आहे. क्वालिटी वाईज नाही म्हणत मी, क्वांटिटी वाईज म्हणतोय.
चीनचं हे वाढतं वर्चस्व America, Bharat, Taiwan, Japan, Australia या सगळ्यांसाठी त्रासदायक आहे, कारण की मधल्या काळामध्ये ऑस्ट्रेलियाने सुद्धा चीन विरोधी भूमिका घेतलेली होती. सायबर युद्धामध्ये आणि इलेक्ट्रॉनिक युद्धामध्ये चीनची क्षमता ही डायरेक्ट सॅटेलाइट कम्युनिकेशन आणि पॉवर ग्रीड यांना निष्काम करण्यासारखी आहे असं तज्ज्ञ सांगतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्याच्याकडे फार कमी लक्ष दिलं जातं ते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून ते अगोदरच प्रेडिक्ट करू शकतात की समोरच्या पार्टीचे पुढचे मिलिटरी डिसिजन काय असू शकतात. म्हणजे त्यांच्याकडे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तयार आहेत. याच गोष्टीमुळं अमेरिका आणि इतर राष्ट्रांनी चीनला त्यांचा सॅटेलाइट डेटा घ्या किंवा त्यांच्या इथल्या ए I chips घ्या, ॲडव्हान्स सेन्सर्स, सेमीकंडक्टर्स यांची होणारी निर्यात थांबवलेली आहे. चीनला खरंच रोखायचं जर का असेल तर उपाय एकच आहे, भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया या सर्वांनी एकत्रितपणे सायबर डिफेन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि एकूणच मिलिटरी हार्डवेअर याच्यामध्ये कोऑर्डिनेट करून अधिकाधिक क्षमता विकसित करणं, याच्याशिवाय पर्यायच नाहीये त्यांच्याजवळ. आता या चार देशांमध्ये प्रॅक्टिकली जर का बघायला गेलो तर आपल्या लक्षात येईल की सगळ्यात कमजोर कडी कोणती आहे तर ती भारत आहे. भारताची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन डॉलरची जरी असली तरी एकूण लोकसंख्या बघता हा आकडा फार छोटा आहे. डिफेन्स बजेटचा सुद्धा जर का विचार केला तर अमेरिकेचं वार्षिक बजेट हे आठशे बिलियन डॉलरचं आहे, चीनचं सुद्धा बजेट सहाशे बिलियन डॉलरचं आहे आणि भारताचं फक्त शंभर बिलियन डॉलरचं. आणि त्यातल्या त्यात आर अँड डी म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट याच्यावरती या संरक्षण बजेटमधून अमेरिका तब्बल शंभर बिलियन डॉलर खर्च करतं, चीन ऐंशी बिलियन डॉलर खर्च करतं, तर भारत फक्त आठ ते दहा बिलियन डॉलर. एक काळ असा होता की चीन फक्त कॉपी करू शकतो, नवीन काही बनवू शकत नाही, नवीन काही संशोधन करू शकत नाही असं म्हटलं जात होतं. पण आता चीन संशोधन सुद्धा करतोय आणि वेगानं पुढं सुद्धा जातोय. पाश्चिमात्य देशांची टेक्नॉलॉजी कोणीही बीट करू शकत नाही अशी एक धारणा होती, ती धारणा सुद्धा चीननं खोडून काढलेली आहे. डीपसीकच्या वेळेस आपण त्याच्याविषयी बोललेलो आहे. तसंच जास्तीत जास्त देशांकडून जास्तीत जास्त मिलिटरी हार्डवेअर इम्पोर्ट करण्याची भारताची स्ट्रॅटजी ही भारताचंच नुकसान करणारं ठरू शकते असं तज्ज्ञ सांगताना दिसत आहेत. भारत जी डी पीच्या फक्त शून्य पॉईंट सात टक्के रक्कम रिसर्च आणि डेव्हलपमेंटवरती खर्च करतो आणि याच्या अगदी विरोधात इस्रायल, दक्षिण कोरिया यांसारखे छोटे देश सुद्धा त्यांच्या जी डी पीच्या तब्बल पाच टक्के इतकी रक्कम ही रिसर्च आणि डेव्हलपमेंटवरती खर्च करतायत. सध्याची एकूण परिस्थिती बघता युद्ध हे युद्धभूमीवरती लढण्या अगोदर लॅबमध्ये काम करून जिंकता येऊ शकतं अशी परिस्थिती आहे आणि या लॅबमध्ये भारत अगदी विद्यार्थी दशेमध्ये आहे, अमेरिका प्रोफेसर लेवलवरती पोहोचलेला आहे आणि चीन हा दुसरा रायवल प्रोफेसर आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, चीनने गेल्या काही वर्षांमध्ये पाकिस्तानच्या माध्यमातून J F seventeen Thunderjet, Wing Loong drone, antiship missile, air defence system, electronic warfare tools यशस्वीरित्या टेस्ट केलेले आहेत. आता ही गोष्ट भारतासाठी टॅक्टिकल आणि स्ट्रॅटेजिक या दोन्ही पद्धतीने त्रासदायक ठरणारी आहे. आता जी टसल आहे ती चीन विरुद्ध पाश्चिमात्य देश अशा पद्धतीची टसल आहे, पण याच्यामध्ये भरडला कोण जातोय तर भारत भरडला जातोय. स्ट्रॅटेजिक प्रेशर आहे, आर्थिक नुकसान आहे, सिक्युरिटीची कायम टांगती तलवार आहे. मित्र देश हे पाकिस्तान आणि चीन यांच्याशी तुलना करता दूरवर आहेत आणि या सगळ्या गोष्टी भारताच्या आजच्या दिवशी तरी विरोधात जाणार आहेत. या एकूण परिस्थितीमुळे असं होतंय की भारताला आपल्या विकासावरती पूर्णपणे लक्ष केंद्रित करता येत नाहीये आणि इकॉनॉमिक लेव्हलवर, मिलिटरी लेव्हलवर, डिप्लोमॅटिक लेव्हलवरती एकाच वेळेस लढावं लागतंय. आणि या अस्थिर परिस्थितीचा फायदा घेत चीन आणि अमेरिका यांच्या देशातील मिलिटरी हार्डवेअर कंपन्या ज्या आहेत या जोरदारपणे विक्री करतायत आणि जोरदार नफासुद्धा कमवतायत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.